वेडियले पियसी लागती वेळोवेळा पायासी तू आमासी अंगीकारी.
असो हनु घागरवाड्यामध्ये रामायण शक्तीचा योग मागा आठ तारखेला झालेला आहे आणि गुरुवारी उत्तम पद्धतीने ही रामकथा गोड आहे. रसिक मंडळी, माता माऊल्या, पुरुष वर्ग घागरवाड्यामध्ये रामकथेचा आनंद आपण सर्व मंडळी घेत आहात आणि उत्तम प्रकारची गोड कथा चालू आहे. समुद्राचं मंथन ज्यावेळेस ब्रह्मशापामुळे इंद्राची संपत्ती समुद्रामध्ये पडली, पडल्यानंतर देव आणि राक्षस मिळून घुसळण करून काढू लागलेले. चौदा रत्न वरती आले. आल्यानंतर दारू प्यायला राक्षसांना मिळाली. जे अमृत आहे, अमृतामुळे भांडणं निर्माण झाले, देव पळू लागले, देवाची सरशी झाली. एवढ्यामध्ये भगवंतानं मोहिनीचं रूप धरलेले सुंदर असं रूप पाहून राक्षस मंडळी दर्शन घेऊ लागले. त्या मोहिनीची विनवणी करू लागलेली आहे.
ते न पाये कोणाकडे दैत्य समूह देखोनी रडे फुंदो फुंदो पाया पडे आम्हाकडे पाहे बा.
आता ती जी असणारी मोहिनी कोणाकडे ती बघत नाही, तिचं मन स्थिर आहे, अंतःकरण शुद्ध आहे आणि इकडं कुणाकडे तिचं लक्ष नाही. हे जे राक्षस आहेत ना मुख्य वीर राक्षस तिच्या पाया पडू लागलेत, पुढं पुढं लाळ घोळू घोटू लागलेले, विनवणी करू लागलेले आहेत, आमच्याकडे बघ, आम आम्हाला आमची विनवणी ऐक, अशा प्रकारे तिला समजावण्याचा प्रयत्न करत आहेत. पण ती जी असणारी मोहिनी, मोहिनी काय त्यांच्याकडे लक्ष तिचं नाहीच, अशा पद्धतीनं आहे म्हणले.
अंगीकारी आमासी करू जे तू सांगसी नुलंगू तुझी या वचनासी घेवा केसी आमुच्या.
पण गंमत अशी झाली आहे, ती जी राक्षस मंडळी मोहिनीच्या समोर हात जोडून विनवणी करू लागलेले आहेत आणि लाळ घोटू लागलेले आहेत आणि ते म्हणत आहेत तिच्या सुंदरपणाला, तिच्या रूपाला भाळून गेल्यामुळं कामातुरानाम भयम न लज्जा, अर्थातुरानाम न गुरु न बंधू, सुधातुरानाम न रची न वेला. कामातुर झालेल्या माणसाला लाजन भय नाही, तशा पद्धतीनं मोहित झालेले हे राक्षस तिला विनवणी करू लागलेत. पायाची मनधरणी, पायाचं हात जोडून विनवणी करू लागलेत की हे बघ, हे सुंदरी, तू आमचं काहीतरी ऐक, आम्ही तुला बोलू लागलो, आमच्याकडे बघ, अशा प्रकारे विनवणी करत आहेत म्हणले.
ऐकोनी दैताचे वचन मोहिनी बोलली आपण परस्परे काय म्हणून तुम्हा भांडण लागले.
जणू काही भगवंतानं त्या मोहिनीचं रूप घेतलेलं आहे. हे ज्यावेळेस काकुलतीनं विनवणी करून बोलू लागलेत मग तिचं लक्ष सहज गेलेलं आहे. आणि मग मोहिनी त्यांना विचारत आहे, म्हणत आहे की हे बाबांनो, तुम तुमचं भांडण काय म्हणून होऊ लागलेलं आहे, कशामुळे तुम्ही भांडण करू लागलात, अगोदर मला ते तर सांगा ना म्हणले, म्हणजे मग म्हणले मला कळल. असा प्रश्न मोहिनीनं त्या राक्षसांना म्हणले विचारलेला आहे.
तो सामूळ वृत्तांत मज सांगावा साध्यंत, तुम चाकल समस्त मी त्वरित छेदिन.
ती मोहिनी म्हणत आहे की हे देवा, हे राक्षसांनो, तुमचा भांडण करण्याचा काय वृत्तांत आहे, कशामुळे तुमचं भांडण होऊ लागलेलं आहे, अशी देवांची पळापळ आहे, तुम्ही त्यांना मारू लागलेला आहे, ते पळत सुटलेलं आहे, अशा प्रकारे तुमचं जे हे भांडण आहे, हे जे तुमचं युद्ध आहे काय म्हणून होऊ लागलेलं आहे, कशामुळे तुम्ही हे भांडण करत आहात, ते तर म्हणले मला मतितार्थ त्याचा मजकूर म्हणले मला खुलासेवार सांगा.
ऐकता ते वचन अवघे गेले बुलून, सांगते झाले आपण अपूर्व कथन युद्धाचे.
अशा प्रकारे ती जी असणारी मोहिनी आता भगवंतानं रूप घेतलेलं म्हणजे जशी विश्वसुंदरी सुंदर असावी तशा पद्धतीनं ते मोहिनीचं रूप आहे भगवंतानं धारण केलेलं, ती आपल्याला बोलू लागलेली आहे. म्हणून करता राक्षस एवढे खुश झाले, मोहित झाले, त्यांना वाटलं बरं झालं ती आपल्याशी आता गोड गोड कौतुकानं बोलत आहे, आपलं त्यांना समाधान वाटू लागलेले आणि आनंदाच्या भरामध्ये मग ते दैत्य खुश होऊन पुढं काय उत्तर देऊ लागलेले.
मंथनी निघाले अमृत अवघे देव नेनो पाहत, म्हणून आम्ही भांडत हिरोनामृत घ्यावया.
मग ते राक्षस त्या मोहिनीला सांगू लागले, हे बघ म्हणले आता देव आणि राक्षस मिळून आम्ही मंथन केलं, चौदा रत्न समुद्रामध्ये पडले, प्रयत्न करून बाहेर काढले म्हणले. अशा प्रकारे त्या बाहेर काढल्यानंतर देव काय करायला लागले, ते आम्हाला अमृत पाहिजे म्हणून चांगल्या चांगल्या वस्तू त्यांच्याकडे चालल्यात, देव अमृतामुळं म्हणले मागू लागलेत, आम्हालाही अमृत पाहिजे, असं त्यांनी आपलं मनातलं सांगितलं.
देखोनिया तुझी मूर्ती अति उल्हास झाला चित्ती, जे सांगते ते निश्चिती आम्ही चित्ती मानिले.
ते राक्षस मंडळी म्हणू लागले त्या सुंदरीला, हे बघ म्हणले तू तुला पाहिल्यानंतर म्हणले आम्हाला समाधान वाटू लागलेले, आमचं अंतःकरण प्रेमानं भरून आलेलं आहे. याकरता त्यांचं आणि आमचं भांडण होऊ लागलेले त्या अमृतामुळं. बरं झालं, आता मध्यस्थी कुणीतरी पाहिजे, तुम्ही आलेला आहात, तुम्हाला बघितल्यानंतर आम्हाला प्रसन्नता वाटत आहे. अशा प्रकारे ते जे राक्षस आहेत त्या मोहिनीला मोहित होऊन बोलू लागलेले आहेत.
नुलंग तुझे वचन घे आमुचे भाष्य प्रमाण, तुझ्या वचना लागी जाण जीव प्रणा प्राण वेचुपय.
ते राक्षस मंडळी मुख्य मुख्य वीर म्हणत आहेत त्या मोहिनीला आम्ही हातावर हात टाकून वचन देतो, हे बघ तू जे सांगशील आता त्यांचं आमचं भांडण होऊ लागलेले, त्या भांडणामध्ये मध्यस्थी आता तू जे सांगशील त्या पद्धतीनं म्हणले आम्ही ऐकू. अशा प्रकार जसा कामुक पुरुष आहे, कामुक पुरुषाला बाय बाईल नाचवते तद्वत तो जसं जसं म्हणेल तशा पद्धतीनं नाचतो, तशा पद्धतीने हे मोहित झालेले राक्षस तिला विनवणी करून म्हणत आहेत की आम्ही वचन देतो, तू जे म्हणशील ते म्हणले आम्ही ऐकू. अशा प्रकारे विनवणी करू लागले.
अनुसरले ती वचनासी तरी बुजाविन दोघासी, मध्यामृत समरसी उभय सेनेसी वाढीन.
तुम्ही माझ्या तुम्ही मला वचन दिल्यानंतर दोन्ही पार्टीकडचं म्हणले मी तुमच्यामध्ये जो तंटाव होऊ लागलेला आहे त्याच्यामध्ये म्हणले मी मध्यस्थी करील, मी तुम्हाला व्यवस्थित सांगल, अशा प्रकारे मला काही दुजाभाव नाही. अशा प्रकारे ती मोहिनी त्यांना बोलू लागलेली आहे.
वेगळी या पंगती उभय सेना बैसावी निघुती, गेली या येर येरा पंगती दंड निश्चिती मी करीन.
मग ती मोहिनी म्हणू लागलेली त्या राक्षसांना आणि देवांना की बाबांनो दोन्ही बाजूकडचे तुम्ही ऐकून घ्या, दोन्ही पक्षाकडचे मी काय करणार आहे म्हणले, देव मंडळी एकीकडे जेवायला बसा, राक्षस मंडळी सर्व एकीकडे बसा, इकडे इकडे जर कुणी बसाल तर म्हणले मी दंड करील. ज्या आपापल्या व्यवस्थित म्हणले आपापल्या बाजूनं पंक्ती धरून बसा, मी काय तुझा भाव धरणार नाही. अशा प्रकारे ती मोहिनी दोन्ही बाजूकड देवांना आणि राक्षस मंडळीला म्हणले ती मोहिनी सांगू लागलेली.
वचन मानले सकळा पंगती बैसल्या दोन्ही पाळा, घट पायाग्रत निर्मिला लोक सकळा लक्ष.
अशा प्रकारे मग पंक्ती देवांच्या एकीकडे बसलेल्या आहेत, राक्षसांच्या दुसऱ्या बाजूकडे बसलेल्या आहेत. अशा पद्धतीनं दोन विभाग झाले. मग त्या मोहिनीच्या हातामध्ये जो घट आहे, अमृताचा घट दिलेला आहे, आता तो भगवंतच आहे. अशा पद्धतीनं कृत्रिम भगवंताला काय करता येत नाही असा तो भगवंत, ती जी असणारी मोहिनी तिच्या हातामध्ये ते अमृताचा घट आहे.
भीतरी केला पडदरा उभय रस ओतिले सैरा दैत्या वाढली सुरा अमृतधारा देवासी.
मध्ये पडदा ठेवला, एकीकडून देवमंडळी आणि एकीकडून राक्षस मंडळी. आणि इतक्यामध्ये त्या मोहिनीनं काय केलं, एका घटामध्ये जी दारू आहे ती दारू राक्षसांना वाढायला सुरू केली. अमृत आहे, अमृत अगोदर देवाला वाढा वाढायला सुरू केलेले, देवाला ते अगोदर सुरुवातीला देवांना वाढू लागलेली आहे.
दैत्य सेविती कठोर व्रती यर गोडिया मिटक्या देती राहू धृत जाणे चित्ती आला गुप्त गती देवा माझी.
सुरुवात झाली देवाकडून अगोदर. अमृताचा घटे मोहिनी त्यांना खरा अमृत देवांना वाढू लागलेली आहे. एवढ्यामध्ये जो राहू आहे, राहू हा धूर्त होता, त्याला लक्षामध्ये आलं, अरे म्हणला इकडं राक्षसाच्या मंडळीमध्ये बसून जमायचं नाही, म्हणजे आपण देव मंडळीमध्ये काहीतरी वेस पालटून देवांचं रूप धरून आपण त्यांच्या पंक्तीमध्ये बसावं म्हणले. जसं काही एखादा मोठा कार्यक्रम असल्यावर ब्राह्मणाच्या पंक्तीला सर्व तुपच असतं, एखादं दसकट जातं आणि तिथं पंक्तीला जाऊन बसतं खायला त्याला मिळाल मिळण्यासाठी. तशा पद्धतीनं हा धूर्त असणारा राहू राहून विचार केला आणि विचार करून म्हणला इथं नाही जमायचं, म्हणला आपल्याकडे ती वाढी येते का नाही कोण असतो, म्हणला देवाच्या मंडळीमध्ये देवाचं रूप धरून आपण बसावा असा मनामध्ये त्याने विचार केला आणि राहू राहू तिथून निघालेला आहे.
अमृत पडता मुखांतरी चंद्र दाविले जडकरी येरी सुदर्शन पेडी कंठनाळ जडकरी छेदिले.
राहू आला आणि चंद्रा शेजारी बसलेला आहे. त्या एवढ्यामध्ये त्याला अमृत मिळालं, वाढाय वाढ चालू आहे, एवढ्यामध्ये उचलन तो खा पिऊ लागलेला. एवढ्यामध्ये देवानं त्या चंद्रानं खून केली त्या मोहिनीला. लगेच त्यानं सुदर्शन काढलं आणि त्या राहूचं शिरकमळ उडवलं.
चंद्र दाखविले राहूसी राहू झोंबला चंद्रासी आद्यापिवरी आकाशी राहू पर्व पौर्णिमेसी होत असे.
अशा प्रकारे चंद्रानं ही खोड केली. आपण धूर्त गतीनं देवाचं रूप धरून मध्ये बसलो होतो, पण ह्यानं माझं नाव सांगितलं म्हणून शिर उडवण्यामध्ये आलं, म्हणून करता तो राहू अद्यापर्यंत चंद्राला आणि सूर्याला ग्रहण लागत आहे. अशा प्रकारे तो जे असणारा राहू चंद्राला पौर्णिमेला ग्रहण लागल्यानंतर अशा पद्धतीनं म्हणले तो देत आहे म्हणले दुःख.
धड पडिले धरेवरी वाढत निघाले धरित्री मोहनी वैसोनी उपावर उपास करी निवासी.
अशा प्रकारे त्याचं शिरकमळ वरी उडालं, वरी उंचून वरून खाली पडलं. त्या मोहिनीनं देवमंडळीला अमृत वाढलं, असा प्रकार म्हणले त्या ठिकाणी झाला.
धड पडोनी या तळी वाढिले मही तळी गणवट ऐसी आख्या झाली तय काळी तय देसी.
हो, आता त्या ठिकाणी ह्या हालचालीमध्ये जे अमृत पडलं, हिसळल्या गेलं, सांडलं काही अशा त्या ठिकाणी, म्हणून या परिसरामध्ये वनस्पती अमृत पडल्यानंतर वनस्पती तयार.
वाचक शिवकन्या ताई.